ख्रिश्चनांचं विवाह नोंदणीपत्र ग्राह्य धरण्यास आधार केंद्राचा नकार मिळत असल्याबद्दल मसीहा सामाजिक बहुउद्देशीय संस्थेतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं.
आधार कार्ड आणि अन्य शासकीय कामकाजाच्या अनुषंगानं विवाहित ख्रिश्चन धर्मीय महिलेसाठी विवाह नोंदणी प्रमाणपत्र सक्ती करणं आणि अधिकृत विवाह नोंदणी प्रमाणपत्र ग्राह्य न धरल्यानं अनेक विवाहित महिलांचं अतोनात नुकसान होत आहे. केवळ शासकीय आदेश दाखवून प्रशासन वेळकाढूपणा करत असल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते अमित मंचले यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली. तसंच मंगळवारी 18 जून रोजी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांना स्मरणपत्र देण्यात आलं. माजी आमदार नरसय्या अडममास्तर यांच्या नेतृत्वाखाली मसीहा सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी शिष्टमंडळात अमित मंचले, ॲडव्होकेट अनिल वासम, टायसन जगले, जेम्स तिप्पलदिनी, शंकर म्हेत्रे, मरेप्पा फंदिलोलू, अजय भंडारी, सिमोन पोगुल आदींची उपस्थिती होती.
मी अमित जॉन मंचले. आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. ख्रिश्चन धर्मियांच्या लोकांना विवाह झाल्यावर आधार कार्ड काढण्यासाठी जे मॅरेज सर्टिफिकेट ग्राह्य धरला जात आहे, ते चर्चच्या जे मॅरेज सर्टिफिकेट दिलं जातं ते ग्राह्य धरत नाही असं आधार कार्डवाल्या म्हणतात आणि हेलपाटे मारण्याचं काम या ख्रिश्चन धर्मियांच्या लोकांना होत आहे. आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेले आहे, ते लवकरात लवकर ताबडतोब त्या संदर्भात निर्णय घ्यावा आणि जे हेलपाटे होत आहेत ते त्वरित मार्गी लागावा अशी आमची विनंती आहे.